नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आज अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. आजच्या दिवशी पहिली महत्त्वाची घटना घडलेली आहे मित्रांनो, बाराशे एकाहत्तरमध्ये कुबलाई खानने यवन साम्राज्याचे नाव बदलले आणि राजवंशाची स्थापना केली. यवन साम्राज्याचे नाव बदलून राजवंशाची स्थापना केलेली आहे कुबलाई खानने आजच्या दिवशी बाराशे एकाहत्तरमध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे सतराशे सत्याहत्तरमध्ये युनायटेड स्टेट्समध्ये पहिला थँक्सगिव्हिंग साजरा करण्यात आला. नंतरची महत्त्वाची घटना आहे एकोणीसशे पस्तीसमध्ये श्रीलंकेत लंकासाम समाज पक्षाची स्थापना करण्यात आली. लंकासाम समाज पक्षाची स्थापना झालेली आहे एकोणीसशे पस्तीसमध्ये श्रीलंकेमध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये जगातील संप्रेषण उपग्रह प्रोजेक्ट स्कोर हा प्रक्षेपित करण्यात आला. नंतरची महत्त्वाची घटना आहे एकोणीसशे एकोणसाठमध्ये ब्रिटन रॉयल नेव्हीमध्ये एच एम एस हार्मिस ही युद्धनौका दाखल करण्यात आली. ब्रिटन रॉयल नेव्हीमध्ये एच एम एस हार्मिस ही युद्धनौका दाखल झालेली आहे एकोणीसशे एकोणसाठमध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये डॉमिनिका संयुक्त राष्ट्रात सामील झाली. नंतरची महत्त्वाची घटना आहे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सव्यसाची मुखर्जी यांनी भारताचे विसावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, दोन हजार सहामध्ये संयुक्त अरब अमिराती यू ए ईमध्ये पहिली निवडणूक झाली. संयुक्त अरब अमिराती यू ए ईमध्ये पहिली निवडणूक झालेली आहे दोन हजार सहामध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे दोन हजार सोळामध्ये भारतीय ज्युनियर हॉकी संघाने बेल्जियमचा पराभव करून ज्युनियर हॉकी विश्वचषक जिंकला. नंतरची महत्त्वाची घटना आहे दोन हजार बावीसमध्ये अर्जेंटिनाने दोन हजार बावीस फिफा विश्वचषक फायनली जिंकला. या झाल्यात आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्याचबरोबर आजच्या दिवशी काही महान व्यक्तींचे जन्म देखील झालेले आहेत, तेही आपण बघणार आहोत. तर आजच्या दिवशी जन्म झालेल्यांपैकी पहिले महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो जर्मनीतील संस्कृत विद्वान व धर्मप्रसारक हेनरिच रॉट यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे सोळाशे वीसमध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे वीस जून सोळाशे अडुसष्टमध्ये. जन्म सोळाशे वीसमध्ये आजच्या दिवशी आणि मृत्यू वीस जून सोळाशे अडुसष्टमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ व इलेक्ट्रॉनच्या शोधाबद्दल एकोणीसशे सातचे नोबेल पारितोषिक विजेते सर जे जे थॉम्सन यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे अठराशे छप्पन्नमध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे तीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीसमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत सोव्हिएट रशियाचे राष्ट्राध्यक्ष जोसेफ स्टॅलिन यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे पाच मार्च एकोणीसशे त्रेपन्नमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो भोजपुरी भाषेचे शेक्सपियर भिखारी ठाकूर यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे अठराशे सत्त्याऐंशीमध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे दहा जुलै एकोणीसशे एकाहत्तरमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत एफ एम रेडिओचे संशोधक ई एच अल्मस्टॉन यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झाला आहे अठराशे नव्वदमध्ये आणि त्यांचा मृत्यू झाला आहे एकतीस जानेवारी एकोणीसशे चोपन्नमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो माजी क्रिकेटपटू लालचंद राजपूत यांचा आजच्या दिवशी जन्म झाला आहे एकोणीसशे एकसष्टमध्ये. नंतरचे व्यक्ती आहेत पत्रकार बरखा दत्त यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे एकोणीसशे एकाहत्तरमध्ये. हे झालेत आजच्या दिवशी जन्म झालेले महत्त्वाचे व्यक्ती. त्याचबरोबर आजच्या दिवशी अनेक महान व्यक्तींचा मृत्यू देखील झालेला आहे, तेही आपण बघणार आहोत.
आजच्या दिवशी मृत्यू झालेल्यांपैकी पहिले महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो रशियाचे पंतप्रधान अलेक्सी कोसिजिन यांचं आजच्या दिवशी निधन झालेलं आहे एकोणीसशे ऐंशीमध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे वीस फेब्रुवारी एकोणीसशे चारमध्ये. वीस फेब्रुवारी एकोणीसशे चारमध्ये जन्म आणि आजच्या दिवशी एकोणीसशे ऐंशीमध्ये मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहे चित्रपट दिग्दर्शक राजा बारगीर यांचा देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत राष्ट्रीय कीर्तनकार कमलाकर बुवा औरंगाबादकर यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत वैदिक संस्कृतीचे अभ्यासक व इतिहास संशोधक मुरलीधर गोपाळ घोळवणी यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे दोन हजारमध्ये. नंतरचे व्यक्ती आहेत माजी कर्णधार व भारतीय क्रिकेटपटू विजय हजारे यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे दोन हजार चारमध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे अकरा मार्च एकोणीसशे पंधरामध्ये. अकरा मार्च एकोणीसशे पंधरामध्ये त्यांचा जन्म झाला आहे आणि आजच्या दिवशी दोन हजार चारमध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत चेक रिपब्लिकचे पहिले अध्यक्ष वाक्लाव हेवल यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे दोन हजार अकरामध्ये आणि त्यांचा जन्म झालेला पाच ऑक्टोबर एकोणीसशे छत्तीसमध्ये. तर हे झालेत मित्रांनो आजच्या दिवशीचे दिनविशेष. असेच काही नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.